बसला त्या स्थितीत त्याने एका हातावर तो बोल बोल म्हणता संपवली. मट मट आवाज करणारे त्याचे तोंड गप्प झाले. तांब्या भरून दिलेले पाणी तो ओंजळ लावून प्याला. उंबऱ्याच्या खाली उतरून चूळ खळखळून आला. भिंतीला लागून त्याने तो मोकळा तांब्या पालथा घातला आणि बाहीला तोंड पुसून परत इकडे तिकडे बघत पाहिल्यासारखा बसून राहिला. आड्याकडे बघत मीही 5-10 मिनिटे वळकटीला टेकून पडून राहिलो आणि आयबूचे जड श्वास ऐकू येऊ लागले. त्याच स्थितीत गुडघ्यात मान घालून तो झोपला होता. निवारा मिळाला, पाणी पिण्यापुरती भाकरी मिळाली, गडद झोप लागली. मी खालचे घोंगडे काढून त्याच्याकडे टाकले. ते अंगावर पडताच तो जागा झाला. जड झालेल्या डोळ्यांनी त्याने एक वार माझ्याकडे आणि एक वार त्या घोंगड्याकडे बघितले. मी चादर अंथरून त्यावर पडतो आहे हे ध्यानी येताच त्याने घोंगडे घेतले. अर्धा भाग खाली घेतला, अर्धा अंगावर घेतला. दूध भात खाऊन मांजर झोपते तसा आयबू झोपला. बेताबेताने घोरू लागला. भाला वागवणाऱ्या त्या दादूला यापुढे मुळीच भीक घालायची नाही असा निश्चय मी स्वतःशी केला. मुळात मी भित्रा माणूस मुळीच नव्हतो. गेल्या एवढ्या टीसभर आयुष्यात मी अनेक भलेबुरे अनुभव घेतले होते. माझ्या मुलाच्या वाट्याला क्वचित येईल असले आयुष्य भोगले होते. पण त्या मानाने हा अनुभव वेगळा होता. म्हणूनच मी एकदम गांगरून गेलो. पण त्या गांगरण्याची उलटी प्रतिक्रिया म्हणूनच की काय, विलक्षण बेरडपणा माझ्यात आला आणि वारा येण्यासाठी खोलीचे दार मोकळे सोडून आयबूइतक्याच निष्काळजी मनाने मीही गडद झोपी गेलो. बनगरवाडीची बहुतेक वस्ती धनगराची होती. रंगाने काळेभोर असलेले हे धनगर सदोदित उघडे वावरत. बाहेरच्या जगाविषयी त्यांना विशेष ज्ञान नव्हते. ते नव्हते याची जाणीवही नव्हती. भल्या सकाळी उठून रात्रभर वाडग्यात कोंडलेले मेंढरे घेऊन ते वाड्याबाहेर पडत. तीनेक मैलावर गवताळ कुरण होते, तिकडे जात. शंभर शंभर मेंढरामागे एक धनगर आणि एक कुत्रे असे खाली मान घालून फुर्र फुर्र करीत मेंढरांचा कळप सारखा हलत राही. नाना जातींच्या गवतांची बी त्यांच्या लोकरीला चिटकून इकडून तिकडे प्रवास करी. जागजागी पडे. पुढच्या वर्षी मेंढरांना खाण्याजोगे गवत त्यातून जन्म घेई. खांद्यांवर काठी टाकून धनगर मेंढरांमागे हिंडत राही. कडक उन्हाळ्यामध्ये तळत तो दिवसभर उभा असे. त्याचे कुत्रेसुद्धा कंटाळून जाई. टून टून उड्या मारणाऱ्या टोळ्यांचा पाठलाग कर, काळसर रंगाच्या सरड्याप्रमाणे धाव, उगाच भुंक असले काही काही करून त्याला कंटाळा घालवावा लागे. धनगराचेही तसेच होई. मग कधी एखादे तल्लख मेंढरू निवडून तो त्याच्या गळ्यात घुंगरू बांधी. भाकरी खायला बसला म्हणजे भाकरीचा तुकडा त्याच्या तोंडात देई.
पीक आढळले की एक दोन कोवळी ज्वारीची कणसे खुडून ती चारी. असे वागवल्याने सवयीचे होऊन ते मेंढरू कुत्र्यासारखे त्याच्या मागून जाई. इतपत तयारी झाली की मग इतर मेंढरे माळावर चढू लागली म्हणजे करमणुकीखातीर तो त्याला काठीवरून उडी मारायला शिकवी. बैस म्हणताच बसावे आणि उठ म्हणताच उठावे अशी सवय त्याला लावी. कधी हाती नेहमी असलेल्या कुऱ्हाडीने बाभळीची काठी तोडून ती ताशी तर कधी फासे लावून कबुतर पकडी. मेंढरे चरत आणि मेंढके असे काही करून वेळ घालवीत. पण अशी एकूटपणाची वेळ त्याला क्वचित येत असे, कारण बहुधा तीन चार मेंढके मिळून आपली खांडे चारीत. दुपार झाली की आळीपाळीने विहिरीवरून अंघोळी करून येत. जसजशी उन्हे चढू लागत तसतशी मेंढरेही दमगीर होऊन पाण्याकडे जाऊ लागत. सुकल्या ओढ्याओघळीला असलेल्या हिरव्यागार शेवाळाखालचे पाणी पिऊन ती जोगावत आणि अपुऱ्या सावलीला उभी राहत. मग मेंढकेही सावली बघत आणि एकत्र बसून भाकरी खात. ती खाऊन झाली की नजर द्यायला एखादा मेंढका जागा राही आणि दोघे घोंगड्यांचे बोळे उशाशी घेऊन पटक्यांचे शेमले तोंडावर टाकून डुलक्या घेत. त्यांची कुत्री गार ओल्या वाळूत अंग घोळसून ल्हा ल्हा करीत बसत. थोडा दिवस उरला की मेंढके गावच्या दिशेने मेंढरे वळवीत. माळावरचा चघळचोथा टिपटिपत गावाशेजारी यायला त्यांना संध्याकाळ होई. गाव जवळ आले की एक एक मेंढका बाजूला उभा राही आणि आपापली मेंढरे बोलावून घेई. पुन्हा एकाची तीन खांडे होत. नवऱ्याच्या माघारी घरी राहून रहाटावर व टकळीवर लोकरीचे सूत काढणाऱ्या बायका मेंढरे येताच लगबगीने उठत. कोंडून ठेवलेली लहान कोकरे सोडत आणि चार काटका खुपसून चुलीला जाळ घालत. हा वेळेपर्यंत बहुधा अंधार पडलेला असे. सर्वांच्याच घरी काड्याची पेटी नसे. तेव्हा बायका लमण दिवे घेऊन शेजारणीच्या दिव्यावर पेटवून आणत आणि चुलीला पेटतं घालून ऊन भाकरी टाकत. परत आलेल्या मेंढक्यांना मेंढरे जुळवणे हा एक अर्ध्या एक तासाचा कार्यक्रम असे. घरी राहिलेली लहान पोरे आणि रानातून आलेल्या मेंढ्या यांचा एकच गोंधळ होई. आई पोराला शोधत राही आणि पोर आईला बोलावत राही. बे बे मे मेचा एकच गोंधळ होई. भुकेली पोरे कुठल्याही मेंढीच्या कासेत शिरून ढुशा मारू लागत. आईला तो नवखा स्पर्श कळे आणि ती उडी मारून बाजूला जायला बघे. त्या धडपडीत लहान पोरे कोलमडत, उताणी पडत. हा गोंधळ चालू असे. 1000-1200 मेंढरे आणि त्यांची 400-200 पोरे यांचा आवाज सारखे उठत राही. मेंढक्याला आणि धनगरणीला साधे बोलणे ओरडून बोलावे लागे.
मेंढरांच्या आवाजात हे उंच बोलणे मिसळे. वारा गुरगुरत वाहत राही. चिमण्या, कावळे गोंगाट करीत. मेंढरांनी टाकलेल्या लेंड्यांचा आणि मुताचा वास भपकारत राही. या मेंढरांच्या गोंधळात शिरून मेंडक्याला मेंढरे जुळवावी लागत. ह्या गंगीचे हे लवार, ह्या भुरीची ही काळी पोरे असे करून जुळवावे लागे. चुकलेली पोरे मागच्या एका तंगडीला धरून तो चालवत आईपाशी आणि कासेला लावून देई. असा प्रकार अर्धा अर्धा तास चाले आणि मग गलगा खाली बसे. पोरे लुचताना होणारा मचमच आवाज तेवढा ऐकू येई. पोरांची धुळीने माखलेली अंगे मेंढ्या चाटत आणि पांढऱ्या घट्ट दुधाने पोरांची तोंडे माखून जात. पाराजवळ एकमेकांना भेटलेले धनगर विचारत, "जुळली का रं मेंढरं? हा, तुझी गा? जुळली. दरम्यान धनगरणीने चार भाकऱ्या टाकलेल्या असत. मटकी मुगाचे कोरड्यास गाडग्यामध्ये उकळत असत. मेंढरांची उस्तवारी करून मेंडका घरात जाई आणि सकाळपासून उभी असलेल्या त्याच्या हातातली काठी आडवी होई. चूळ भरून तो दोन पायांवर बसे आणि अपुऱ्या उजेडात भाकर खाऊ लागे. जेवण किंवा भोजन हा शब्द तिथे माहीत नाही. भाकरी ठाऊक नाही. त्याची जरूरही नाही. ते फक्त दोन वेळा भाकरी खातात, हिरव्या भाजीच्या पाल्याशी, एका कांद्याशी, चिमूटभर चटणीशी किंवा मिठाशी. दिवसभर कष्ट करून ते फक्त भाकरी खातात. भाकरी खाल्ली की दिवसभर हिंडलेल्या मेंडक्याच्या ती हातापायी उतरे. कांबळे घेऊन तो घराबाहेर पडे. घटकाभर चावडीपुढे बसून चार गोष्टी करी आणि पुन्हा वाडग्याशेजारी जाऊन धनगरीण लहान पोराला घेऊन झोपे आणि वाडग्याच्या दाराशी उशाशी कुऱ्हाड ठेवून मेंडका झोपे. सर्वांच्या झोपा गडद असत, पण मेंडका आणि कुत्रा सावध असे. पहाटे मेंढरे जागी होऊन धडपडत, खळाखळा मुतत, लेंड्या टाकत. भल्या सकाळी मेंडका जागा होई. वाडग्यात मेंढरांचा गलगा चाललेला असे. त्यांना मोकळे करताच आवारात पुन्हा पोरे आयांच्या काशेला ढुशा मारू लागत. सकाळचा थंड वारा हुंगत मेंढ्या स्वस्थ चित्ताने उभ्या राहून आपल्या पोरांना पाजत. वाडग्यात लेंड्यांचा खच पडलेला असे. मुतांची थारोळी झालेली असत. हाती खराटा घेऊन मेंडका वाडगा स्वच्छ झाडून काढी. ते मोलाचे खत पाट्यापाट्यांनी उचलून नेहमीच्या ढिगाऱ्यावर टाकी. धान्याच्या ढिगाऱ्यासारखे लावलेले हे लेंड्यांचे ढीग वर्षाशेवटी आसपासचे शेतकरी विकत घेऊन जात. म्हणून मेंडका हे काम नीट काळजीपूर्वक करी. हे होई तो पोरांची पोटे दुधाने भरलेली असत. उड्या मारत, आखूड शेपट्या लुटूलुटू हलवीत ते लोकरीचे गोळे इकडे तिकडे करीत असत. त्या सर्वांना गोळा करून मेंढका शिस्तवार कोंडून टाकी. धनगरणीने केलेली ऊन ऊन भाकरी शेरडांच्या दुधात मुरगाळून सकाळची न्याहारी करी. दुपारच्या जेवणासाठी दोन-चार भाकरी मिचून बांधून घेई आणि घोंगडे काठी घेऊन मेंढरांना इशारा करी. रानात जाण्यासाठी आतुर झालेली मेंढरे उठत. उंच स्वरात ओरडून काढलेल्या पोरांना जातो असे सांगत. पोरांचा आतल्या आत गोंधळ चाले आणि मग वरचेवर मागे बघत, ओरडत लेकरूवाळ्या मेंढ्या चालू लागत. सकाळची कोवळी उन्हे निबर होण्याच्या अगोदर मेंढरांचे वाडगे मोकळे होत. दूरची राने तुडवीत मेंढरे घेऊन जात. ही मेंढरे गेली की वाडीतले चैतन्य गेल्यासारखे होई. मग शेतकरी होते ते गुरेढोरे घेऊन रानात जात. लहान पोरे शेरडांमागे जात. बाया बापड्या तान्ही पोरे काखेला मारून, ढाल पाठीत घालून रानात कामाला जात. त्यांच्या मागोमाग पाळीव कुत्री जात. दुपार होई तेव्हा रहाटवार लोकर कातरणाऱ्या बायकांवाचून वाडीत कोणीही दिसत नसे.